प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले, सासूपासी दिधले ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. जनी मने हे जाते ग जाईल, जनी मने हे जाते ग जाईल, कीर्ती माघे ग राहील. प्रकट बोलून ये नात ये रे बा विठ्ठला, प्रकट बोलून ये नात ये रे बा विठ्ठला. विवेक कांडणी कांडिले साजनी, विवेक कांडणी कांडिले साजनी, निजबोध स्मरणी फिरते विठ्ठला, निजबोध स्मरणी फिरते विठ्ठला. पहिली माझी ओवी हात कुंठ खुंट्याला लाविला, पहिली माझी ओवी हात खुंट्याला लाविला, देव तो विठ्ठल पाहिला ओवीला गाईला. भाऊ इव्हाई मी केला मागते थोडं थोडं, नऊशे गाडी तीनशे घोड, भाई राज सारे माझ्या लेक देऊन पाया पड, मागते मी थोडं थोडं, भाई राज सारे माझ्या लेक देऊन पाया पड. इव्हाया परिस इनबाई खटपटी, इव्हाया परिस इनबाई खटपटी, बसाया मागते फटफटी, भाची नेनंती माझी बसाया मागते फटफटी. इव्हाई ग्रहस्थाला समई नाही दिली, नेनंती ग बाई चंद्रज्योत उभी केली, समई नाही दिली, नेनंती ग बाई माझी चंद्रज्योत उभी केली. या ग माऊलीची माया लेकी परिस लेकीला, या ग माऊलीची माया लेकी परिस लेकीला, बायकोच अयकून कर्तव्याला ग चुकला.
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ मराठी विभागाचे प्रमुख श्री दासू वैद्य सर, आठ एप्रिल ते आठ मे या कालावधीत पी एच डी कोर्सवर्कचे असलेले समन्वयक श्री रमेश जाधव सर, त्यांचे सहकारी आणि माझे संशोधक बांधव, मी ज्योती जोशी, माझा क्रमांक एकवीस. माझ्या विषयाचे नाव आहे लोकसाहित्यातील ओवीगीतामधील नीतिमूल्य, सामाजिक वास्तव एक अभ्यास. माझ्या मार्गदर्शिका आहेत सौ अर्चना काटकरताई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत असलेल्या विवेकानंद कला सरदार दलीप सिंग वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय संभाजीनगर या अंतर्गत मी माझे पी एच डी केंद्र आहे. हे माझे पी एच डी केंद्र आहे. आम्हाला आमच्या विषयाला अनुसरून पंधरा मिनिटाचा एक सेमिनार घेण्यास सांगितलेला आहे. आता आपण प्रत्यक्ष वळूयात सेमिनारकडे. माझ्या सेमिनारचा विषय आहे जात्यावरील ओवीगीते. तर आता यातील मुख्य भाग आहे जात्याचा. तर आपण त्या जात्याविषयी प्रत्यक्ष माहिती पाहूयात. आता जाते हे दगडापासून बनलेले असते. या जात्याची ही खालची जी बाजू आहे तिला खालची पाळू म्हणतात, वरची जी बाजू आहे तिला वरची पाळू म्हणतात. या जात्याच्या खालच्या पाळूच्या मध्यभागी हा जो खुंटा बसवलेला असतो याला भुईखुंटा असे म्हणतात. हा कधी लाकडी असतो, कधी हा लोखंडाचाही असतो. जात्याच्या वरच्या पाळूला मधोमध हे एक छिद्र दिसतं आणि याच्या बरोबरीने हे दोन छिद्रे आहेत. हे जातं आपण जेव्हा या भुईखुंट्याच्या वर ठेवतो तेव्हा या मधल्या भागामध्ये हे जातं भुईखुंट्याला धरून ठेवतं आणि या दोन छिद्रातून आपण जो घास किंवा वैरण टाकतो हे या जात्यामध्ये पसरवलं जातं. हा आहे वरचा खुंटा. या खुंट्याला धरून आपण जेव्हा दळण दळत असतो तेव्हा आपण टाकलेलं जे मध्ये पदार्थ जो पदार्थ असतो तो पदार्थ आत घर्षण होऊन त्याचं पीठ होतं आणि हे पीठ त्या जात्यावाटं बाहेर पडत असतं. जेव्हा स्त्रिया हे जातं घेऊन दळायला बसतात तेव्हा आपसुकच त्यांच्या ओठावर ओवीगीतं येतात आणि त्या त्या जात्याशी एकरूप होऊन दळण दळत असताना ओवीगीतं गात असतात. आता आपण याआधी जात्याची माहिती घेतली होती. आता आपण ओवीविषयी माहिती घेऊयात. ओवी म्हणजे काय? मराठीतील मराठी काव्यातील एक छंद म्हणजे ओवी. ओव्यांचे दोन प्रकार आहेत, एक ग्रंथातील ओव्या आणि दुसऱ्या लोकगीतातील ओव्या. ज्ञानेश्वरी इत्यादीतील ओव्या ह्या ग्रंथातील ओव्या म्हणून ओळखल्या जातात आणि स्त्रिया दळताना ज्या ओव्या गातात त्यांना लोकगीतातील ओवी असं म्हणून ओळखलं जातं. पूर्वीच्या काळी गिरण्या नसल्यामुळे किंवा विज्ञानात जास्त प्रगत झाली नसल्यामुळे स्त्रिया ह्या घरी दळण दळत असत आणि कुटुंब मोठे असल्यामुळे त्यांना दळायला बराच वेळ लागायचा. मग स्त्रिया हे दळण दळत असताना सकाळच्या वेळी, ज्याला रामप्रहर असं म्हटलं जातं, या वेळात दळण दळायच्या. हे दळण दळत असताना त्या आपल्या मनातील भावभावना या जात्यावर किंवा जात्याशी जात्यावर सांगायच्या, हितगुज करायच्या, बोलायच्या. या या जात्या या ओव्या म्हणत असताना ह्या पूर्ण ओव्या ह्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे मौखिक रीतीने आलेल्या असतात. ह्याचं कुठेही लिहिलेलं नाही किंवा ही ओवी म्हणत असताना कुठल्याही स्त्रीने ही लेखी लिहिलेली नाही किंवा ह्या स्त्रीने म्हटली असं नाही आहे. तर ह्या ज्या ओव्या असतात हे अनेक स्त्रिया म्हणत असतात. जात्यावर बसल्यानंतर जे गीत ओठी येतं किंवा जे भावना व्यक्त होतात त्यालासुद्धा ओवी असं म्हटलं तर माझ्या दृष्टीने हरकत नाही. अशा ज्या ओव्या आहेत या ओव्या अनेक ठिकाणी आपल्याला मौखिक पद्धतीनेच पाहायला मिळतात. आज विज्ञानाने प्रगती केल्यामुळं अनेक ओव्याचं संग्रह झालेला आहे आणि अनेक ओव्या आपल्याला लिखित स्वरूपात दिसतात. परंतु या ओव्यांचं मूळ जर पाहिलं आपण तर हे मूळ मौखिक स्वरूपातच आपल्याला आढळून येतं. या ओवीद्वारे स्त्रियांनी अनेक विषय हाताळले आहेत किंवा अनेक विषयावर त्यांनी ओव्या गायल्या आहेत. त्यामध्ये वर्गीकरण केलं आपण तर धार्मिक ओव्या आहेत, काही सामाजिक ओव्या आहेत, काही कौटुंबिक ओव्या आहेत. आता आपण ओव्यातील वर्गीकरणाप्रमाणे धार्मिक ओव्या पाहूयात. मारुतीच्या पारावरण कोण करी हरी हरी देव, मारुती ब्रह्मचारी देव, मारुती ब्रह्मचारीन कोण करी हारी हारीन, देव मारुती ब्रह्मचारीन देव मारुती ब्रह्मचारी. या ओवीतून स्त्रियांना असं सुचवायचं की सकाळच्या रामरात उठल्यानंतर संसारिक माणूस काय करतो तर संसाराची चिंता फक्त करत असतो. त्याच्या डोक्यामध्ये संसाराचे अनेक प्रश्न उभे असतात. पण जी ब्रह्मचारी माणसं आहेत किंवा जे देव आहेत ह्यांच्या ह्यांना जगाचा संसार करता असतो. हे सकाळी उठल्यानंतर काय करतात तर देवाचं नाव घेत असतात. म्हणून ह्या मारुतीच्या पारावर हरिहरी कोण करतंय तर देव मारुती हा हरिहरी करतोय असं यातून या स्त्रियांना सुचवायचं आहे. यानंतर हे ग तुळसी ग माते काक उभी राणी वनीन, चल माझ्या ग संगे जागा देते माझ्या अंगणीन. का ग उभी तू राणी वनीन, चल माझ्या ग संगे तुला जागा देते मी अंगणी, जागा देते मी अंगणी. हिंदू धर्मामध्ये आपण तुळशीला खूप पवित्र मानतो. प्रत्येक हिंदूंच्या अंगणामध्ये एकतरी तुळशीचं रोप असणं आवश्यक असतं. त्यामुळं स्त्री जी आहे ती तुळशीला असं म्हणते की हे तुळशी माते, तू एवढी पवित्र आहेस, तू रानामध्ये का उभी आहेस, तू माझ्याबरोबर चल, मी तुला माझ्या घराच्या अंगणात मानाचं स्थान देते, असं म्हणून ती त्या तुळशीला विनवत आहे.
यानंतर आता आपण वळूयात कौटुंबिक ओव्याकडं. सासरी गेलेली मुलगी जी असते ती आपल्या आईला कुणाच्या तरी हाताने निरोप देत असते की मी सासरी खूप सुखी आहे. पण समजा तिला अशी भीती वाटते की माझा निरोप देणारा जो माणूस आहे तो जर माझ्या आईला माझं दुःख सांगेल तर माझ्या आईला ते सहन होणार नाही, म्हणून त्यांना विनंती ती अशी करते, माझं हे सुख दुःख नको सांगू माय हरणीला, माझं हे सुख दुःख नको सांगू माऊलीला, माय हरण माझी जीव टाकील धरणीला जीव टाकील धरणीला. लहानपणापासून जिनं मला तळाच्या आता हाड्या हातावर फोडाप्रमाणे वाग वागवलेलं आहे, जिनं मला लहानाचं मोठं खूप प्रेमानं मायेनं केलेलं आहे, अशी माझी आई माझं हे सासरचं दुःख ऐकून कदाचित प्राणही सोडील, म्हणून माझं हे दुःख माझ्या माऊलीला सांगू नका, मी फक्त सुखातच आहे एवढंच तिला सांगा. यानंतर आपण आता वळूयात सामाजिक ओव्याकडं. हे ग शेजारणी पुसतीन पाहुणी कोठलीन, हे ग शेजारीन पुसतीन पाहुनी कोठलीन, धाकली ननंदबाई माझी चुड्या मागल्ली पाटली चुड्या मागल्ली पाटली. स्त्रिया समाजात वावरत असताना त्यांना सोन्याची खूप हौस असते आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या पाटल्या ह्या भरीव हे त्यांचं एक बांगड्या घातल्यानंतर घालण्याचं एक महत्त्वाची वस्तू आहे ती. असा शेजारनी एकीला विचारतात की अगं तुझ्या घरी आली पाहुणी आज कोण आहे? ती त्याला अशा अलंकारिक भाषेत उत्तर देते की अगं ती पाहुणी म्हणजे माझ्या चुड्यामागली पाटली, म्हणजे माझ्या घराचं जे वैभव आहे, माझ्या घराची शान आहे, ती माझ्या धन्याची धाकटी बहीण आहे. जसं बांगड्यामध्ये मानाचं स्थान पाटली पटकावते, तसं माझ्या घरात ही माझी आलेली पाहुणी जी आहे ना ती माझ्या धन्याची लहान बहीण आहे, ती माझी नणंद आहे. आता आपण दुसरी ओवी पाहूयात. हे ग शेजारणी बाईन एका दारान ग वागू माझी मैना तुझा राघू माझी मैना तुझा राघून, एका दारान ग वागून नेनंती बाई माझी मैना तुझा राघू माझी मैना तुझा राघून. या ओवीतून एक आई आपल्या एका शेजारीला, खरं तर समाज म्हणजे आपला शेजारच असतो जास्ती करून, आपल्या शेजारी आपण सुखदुःख बोलतो, आपण त्यांना एकमेकाला जास्ती ओळखतो, सुखदुःखात हीच माणसं आपल्या कामात पडतात. अशी ही एक आई शेजारणीला सांगते की अगं पूर्वी जी मोठी मोठी वाड्या असायची आणि त्यात अनेक कुटुंब राहायची, त्यातून एकच दरवाजा असायचा बाहेर जायला सगळ्यांना, किंवा एका घरात दोन दोन दारं पाडली असायची आणि ती बंद करून इकडे शेजार तिकडे शेजार असा दिलेला असायचा. तेव्हा ही आई अशी सांगते की अगं तुझं आतलं घराचं दार जे आहे ना ते तू बंद करू नकोस, याच दारानं आपण दोघे येणं जाणं करू. का तर माझंही छोटं बाळ आहे मुलगी, तुझंही छोटं बाळ आहे मुलगा, हे राघू मैना एकत्र खेळतील आणि या दोघात परस्पर सामंजस्य येईल, प्रेम येईल. म्हणजेच समाजात कसं वागायचं हे यांना आतापासून कळेल. म्हणजे पहा, छोटंसं गीत खूप छोटं आहे, दोनच ओवी ओळीची ओवी आहे, पण यातून केवढा मोठा संदेश दिला जातो की लहान मुला लहानपणापासून मुलांना एकत्रित वाढवून त्यांच्यामध्ये एक आपलेपणाची भावना निर्माण करणं. यानंतर आपण पुढील ओवी ओवी पाहूयात, ही म्हणजे शैक्षणिक.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू रचिला. सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू रचिला.
आपल्याला माहिती आहे की सावित्रीबाईंनी पुण्यामध्ये भिडेंच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा काढली होती, ज्यामुळे तिथे त्यांना अनेक गोष्टींचा संघर्ष करावा लागला होता, पण त्यांना त्या काळात यश आलं आणि हळूहळू हळू स्त्रिया ह्या शिकू लागल्या होत्या.